सगळेच मान्यवर आणि समोरसुद्धा अनेक मान्यवर आहेत आणि उपस्थित बंधू भगिनी. मगाशी मंचावर आल्यानंतर सगळे मान्यवर एक एक येत होते, बसत होते आणि मला चतुरंगच्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळी सांगितलं की इथे बसायचं आहे, इतकं अवघडलो की इतके सगळे मागे आहेत आणि आपण पहिल्या रांगेत बसतो आहोत. मग माझं नेहमीचंच कन्फ्युजनचं वाक्य मला आठवलं, देवाकडे पाठ करू नये असं म्हणतात, पण देव मात्र पाठीशी असावा असं म्हणतात. त्यातलं मी दुसरं लक्षात ठेवलं की हे सगळे देव आपल्या पाठीशी आहेत. खरं म्हणजे विद्याधर निमकर आणि चतुरंगच्या मंडळींनी मला का बोलवलं इतक्या सगळ्या ऋषितुल्य लोकांच्या मध्ये मला प्रश्न आहे. उज्ज्वल निकमांचं ठीक आहे की ते दहशतवादी आणि बलात्कारांच्या बरोबर असतात न्यायालयामध्ये, पण मी तर मोदीजी, योगीजी, श्रीराम मंदिर अयोध्येतल्या धर्माचार्यांबरोबर असतो. मला इथे येऊन काय शिकलं पाहिजे? डॉक्टर काकोडकर म्हणाले ना, योग्य जागा दाखवायचं काम चतुरंग करतं आणि त्यामुळे ते मला चांगलं मी ते लक्षात ठेवून नक्की घेऊन जातोय. मला असं वाटतं की चतुरंग सगळं काम प्रामाणिकपणे करते, पण आज एक त्यांनी चिटिंग केली आहे. त्यांनी मला निमंत्रित असा बिल्ला दिला. मला दरवर्षी गेली 40 वर्ष कार्यकर्ता असा बिल्ला मिळायचा आणि यावेळी निमंत्रित असा दिलेला आहे. आणि त्यामुळे ते मला कितीही दूर करायचा प्रयत्न केला तरी मी काही जाणार नाही, मी त्यांना धरूनच ठेवणार आहे. चतुरंगचं गेल्या अनेक वर्षाचं सगळं काम आपण सगळेच पाहतो, पण या सगळं पाहत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्या 2-3 गोष्टी आवर्जून वाटतात त्या मी या सगळ्यांशी चर्चाही करतो की चतुरंगकडे तरुण कार्यकर्त्यांचा वर्ग प्रचंड संख्येने सतत निर्माण होतो आहे, पण ती जी गती आहे ती चतुरंगच्या प्रेक्षकांमधल्या तारुण्याची गती अजून मॅच करत नाही आहे. ती कशी केली जाईल याच्यावर आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि विशेषतः डिजिटल प्लॅटफॉर्मवर आता या सगळ्या मान्यवरांचं या स्मरणिकेत आहे, चांगलं आहे, हे QR कोडवर केलं पाहिजे. हे सगळं QR कोडवर मीच करून देणार आहे पुढच्या 15 दिवसामध्ये, हे मी ठरवलंच आहे. आणि ते तरुण पिढीपर्यंत व्हॉट्सअपवर आणि बाकी सगळ्यावर गेलं तर सगळं कळेल. या सगळ्या मान्यवरांचे पॉडकास्ट केले पाहिजेत त्यांच्या त्यांच्या आयुष्यातलं. म्हणजे मगाशी प्रभावळकरांनी किती सहज म्हणाले, मी इंटरफिअर करत नाही, मी इंटरप्रिट करतो. ही एक एक शब्द वाक्य ही अशी इन्स्पायर करणारी असतात, ती युवकांपर्यंत पोचली पाहिजेत, पण ती पोचण्याचा सध्याचा प्लॅटफॉर्म डिजिटल हा इफेक्टिव्ह आहे.
नाटकांना गर्दी होते, झाली पाहिजे. सिनेमांना गर्दी होते, झाली पाहिजे. त्याला मी पर्याय सुचवत नाही आहे. पण आपल्याला अधिकाधिक गतीने जर या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण पोचू शकलो तर ते नक्की आपण केलं पाहिजे. आणि आवर्जून एक गोष्ट वाटते की एलकुंचवार सर म्हणत जसं हा फक्त मुंबईतला, महाराष्ट्रातला वाटतो, चतुरंग आता पूर्ण देशभरात गेला पाहिजे. आणि तो देशभरात जाण्यासाठी दिल्लीत तर एक सरदार मी बसलोच आहे आणि बऱ्यापैकी 8-10 राज्यांमधल्या मुख्यमंत्र्यांना मी काही ना काही सांगत असतो. तर त्या चतुरंगचं नियोजन, आयोजन त्या ठिकाणी व्हावं आणि सरकारी हस्तक्षेप होऊ नये हे नक्की मी पाहू शकतो. पण अशा प्रकारची सांस्कृतिक चळवळ देशामध्ये गतीने जाण्याची गरज मी स्वतः अनुभवतो आहे आणि त्यामुळे चतुरंगसारखे कार्यकर्त्यांची फळी हे नक्की करू शकते असा मला विश्वास आहे. त्यामुळे या ठिकाणी विद्याधर निमकरांनी मला बोलवून जो संदेश द्यायचा मी तो संदेश घेतला आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. पुढचं ओरिजिनल वाक्य थोडं बदलूया की देणाऱ्याने घेणाऱ्याचे हात घ्यावे. त्यामुळे तो संस्कार मी या सगळ्यांकडनं नक्की घेईन. मला साहित्य संस्कृतीमधलं किती कळतं, त्यातला किती रस आहे हे लोक जाणे, पण मला अशा कार्यक्रमाला का बोलवतं याचं एकमेव कारण आहे की अशा कार्यक्रमात किती बोलावं, काय बोलावं हे मला कळतं आणि म्हणून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.